नमस्कार मित्रांनो, तुम्ही तर मला ओळखलाच असेल पापड्याचर कॉमेडीमध्ये आणि आयटमवरून भांडण झालेलं त्या कॉमेडीमध्ये पण बघितलं असेल. तर आता आम्ही नवीन एक कॉमेडी तयार केलेली आहे, ती तुम्हाला नक्कीच तुम्ही बघू शकाल अशी. आणि जर तुम्ही यूट्यूबवर नवीनच असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा तुम्ही.
गेलो दुर्गा देवीला, जाम पोरी नाचत, जाम पोरी नाचत. माझा जीव असा आहे का माय नाचायचं, पण मित्रच नाही तर काय करू एकला.
चालेल, मलाही सांगायचं ना, येत असंच रे कवाय. मग
अरे तू शाळेत, ये शाळेत, मग मग काय करू एकला.
अरे सुट्ट्याला गेली, पाहुणे जाईल आणि होय पाहुणे जाईल, मग तू घरीच पण तू माझा आलाच नाही. मग काय करायचं, आज जायचा?
जा जा, आज सगळ्या सुट्ट्या आहे ना,
हा तुम्ही
हा.
चला आज सगळे जा.
ए काय सांगायचं ना, हा मग इकडे चालू ना, आमचा आबा कुटील मला नाही चालणार सगळ्यांनी आता.
कोणाचा फोन यायला आला पार्टे पार्टे?
हॅलो बेबी, हा अरे काय सांगू तुला, करणारच होतो तुला फोन, पण पार्टी करायला बसलोत ना. हम्म हो ना.
अरे बस ना, मित्र भारी का ते आयटम तुला भारी.
अरे भाई आज जायचं आहे ना, काम पच्चीस खतम नाही बेबी. अव जानू तुला नाही ना चांगलं मित्रात यार, काय मित्रात राहो काय जानू, तू सांगशील ना मना येणार का काय? एकटीच घरी आज आलोच मग शंभर टक्के आलोच. हा
अरे काय आलू निघू दे, वचन दिला आणि काय आलू लगेच.
अरे भाई काय आयटम साठी काय पण करू शकतो, गेली दोस्ती भाड में.
अरे पण तुला मित्र चांगले का ते आयटम चांगले?
अरे भाई आयटम तुला अशी भेटली चालेल, तू ना जात. अहो तुला नाही ना जानू, तुझ्यासाठी मग येईन काही करून काही करून.
चालेल मग जा
जा जा ओट
मित्र
जा जा जा, आम्ही
ओट ओट नाही गरज आता. नाही गरज चला रे.
हा जानला टाकून चालू मरा.
जा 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 जा
आयटम कामी पडेल का मित्र कामी पडेल? जा
हा तुम्हाला काय
जा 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 ये जा.
जा
तू लगेच ठेव. हा
जा रे तुझी कटकट एकदाची.
हो रे.
हा जा तू.
अरे गपरार तुम्ही आलो वा
जा जा.
चालला आला निघू दे, वचन दिला आणि लगेच आता चालला.
हो ना.
वा वा भारी एकदम मित्र.
आयटम साठी
चला रे जाऊन दे, गेला तर जाऊ दे.
जा बे जा जा.
चला एक ना एक दिवस आमची गरज येईल. जा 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 अरे जा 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 ये ये.
जा जा जा.
चाललो आज पहिल्यांदा आयटमला भेटा झालं, लय खुश आले मर ते मित्र. आयटमला भेटल्यावर काय मजा येईल. हट गाडीला आजच बंद पडायचं होतं, चालेल गाड्याची भरोसा आयटमला भेटा चालू. आता मित्राला ते भानगड करून त्याच्यासाठी झालं तरी काय. थांब रे भाई, थांब रे बाबा थांब. अरे यार एवढ्या जणाला हात केला कोणीच थांबला नाही भाई. पोरी पाय आलो सोडून मित्राला, मित्र ते मित्रच.
आणि तू आपल्या दिला टकूर, आपल्याला एक गाडीवर पाच जण जायला.
आपली यारी सबसे भारी, आमचा पॅटर्न लय हाय फाय.
गाडी जशी वाजत आहे. अरे थांबा रे.
करेक्ट थांबलाय.
अरे काय सांग, गाडीच बंद पडले. अरे
अरे काय गाडी पण आम्ही इकडे उभं मरायला आलो राहून राहून.
आणि आयटमला भेटायला चाललात ना
अरे गाडीच बंद पडली तर काय आज अरे
आता? आयटम आता तुला कमी पडाय, आम्ही नाही कमी पडणार म्हणजे.
अरे नाही बस का मित्रा, तुमचं नसून आणि राग तुमचा वयाच माझं तरी तुम्ही थांबलं, कारण तुमच्या मनात थोडी मित्राबद्दल आहे काय तरी जाणीव.
नाही, पण आम्हाला मित्राची जाणीव आहे, पण तुला जाणीव नाही.
आ- आता नाही चुकी होणार.
तू आम्हाला मित्रासाठी आयटम साठी तू मित्रा सोडून गेलाय.
अरे मला आज समजलं, मा मान्य केली चुकी, तर माझी चुकी झाली. सॉरी मागत ना, सॉरी. अरे गाडी तर चालू करून द्या.
काय सॉरी? आधी
अरे काय हो ना
अरे
जख मारी मग सॉरी.
हो ना.
अरे भाई सो पाया पडू का तुझ्या?
हा, बरोबर.
पाया पडू का?
पाया नाही पडा, देव नाही पाया पडाय.
पाया पडू अरे मग पाया पडून नाही देत तर मग गाडी तरी बेस करून दे आपला.
आम्ही आपण गाडी बेच करा, आम्ही काय मेकॅनिकल आहो?
आता
हो ना.
आपण तुम्हाला येत होय तर असा
टायर तर नाही ना पंचर झाला, बंद पडले.
तू आता वय बाजूला तिकडे माणूस चालू करू.
पार ना.
जमत नाही मला, केमिकल मेकॅनिकल नाही तो. पण आता हेरी तू
आपण मग आता झाला झाला भांडू ते नका.
सिग्नल तर देत आहे.
देवा दया ना व्हाय पाहिजे चालू रे, व्हाय पाहिजे.
नडे आवाज काय जात?
अरे पेट्रोल टाकी भरून आहे
काय काय
काय आयटम साठी टाकी फुल करून येता?
चुका पेट्रोल.
हा
अरे ना आपल्याला जायसाठी
हा हा.
आपली यारी सबसे भारी, आमचा पॅटर्न लय हाय फाय.
मित्रा माझा व्हिडिओ तर तुम्ही पूर्ण देखलाच वया, त्यात माझं काय हाल झालं ते तुम्हाला तर माहितच वय. कारण मग भर पार्ट्यातून मित्र सोडून आलो एक पोरी पायी, आणि गाडी माझी बंद पडली. एवढ्या जणाला हात केला, कोणीच थांबलं नाही. शेवटी ज्यांना सोडून जाईल तेच मित्र माझे कामी पडलं. मित्राला अर्ध्या रात्री जर फोन केला ना का हा भावा असा असा काम आहे, असा मॅटर झालाय, एवढ्या पैशाची गरज आहे, तुझी गाडी पाहिजे, तर तो लगे अर्ध्या रात्री तरी उठून येईल. असं तर मित्र कमवा मित्रांनो. आणि मॅकॅनिकलची गरज नाही लागली ते तर मित्रांनी गाडी बेस करून दिली. अजून काय पाहिजे? मित्रच तर पाहिजे, दुसरा काय पाहिजे? मित्राशिवाय दुसरा काहीच कमवू नका. मग चिक्कार काय कमवायसारखं आहे, पण जास्तीत जास्त मित्र कमवा, कारण मित्राशिवाय काहीच नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर.
लाईक करा.
शेअर करा,
सबस्क्राईब करा.
जास्तीत जास्त पुढे शेअर करा.
आपल्या दोस्तीची लेवल भावा कुणाला जमणार नाही. आपल्या दोस्तीची रले.